हा उत्सव आठ दिवस माधुकरी दिंडीनं सद्गुरू माऊलींच्या वचनाप्रमाणे करण्याचा प्रयत्न करतो.
सद्गुरू माऊलीने हा नियम घालून दिलाय की आठ दिवस हा नाम सप्ताह, असा हा नाम सप्ताह, एक नाम सप्ताह, नाम नुसता नाम सप्ताह नाही, एक नाम सप्ताह. तर असा हा आठ दिवसाचा चांगला कार्यक्रम आम्ही करतो इथं.
दरवर्षी उत्सव हा खूप मोठ्या प्रमाणात साजरा होतो. ही वर्षानुवर्षाची परंपरा आहे. पंचक्रोशीतून ठाणे, नवी मुंबई, मुंबई सर्व विभागातून खूप मोठ्या प्रमाणात भाविक वेळात वेळ काढून आशीर्वाद घेण्यासाठी येतात, महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी येतात.
काका, किती क्वांटिटी असणार आहे आपल्या पापडांची? पंधरा हजार.
आणि तो भोवला शिव, ताबडतोब शिवलिंग त्याला प्रदान केलं.
गणपती बाप्पा मोरया,
गणपती बाप्पा मोरया.
माझे नाव केलं विकास कोळी.
एकोणीसशे सत्त्याण्णव आमची स्थापना झाली गणपती बाप्पाची. अष्टविनायक मित्र मंडळ खालची आली.
सत्त्याण्णव मत मंडळ केला असता, मग त्यावेळेला प्रत्येक सभासद आम्ही शंभर शंभर करून हा मंडळ वाढवला.
बाप्पा मंगलमूर्ती.
नमस्कार मित्रांनो, मी अरुण कोहली स्वागत करतो तुमचा मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आहे माघी गणेशोत्सव. तर सर्वांना माघी गणेशोत्सवाच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आता बघ, माघी गणेशोत्सव निमित्त सर्व गणपती मंदिरामध्ये ठिकठिकाणी उत्सव असतो. तर आपण चाललोय आज चिरनेरमध्ये. चिरनेरमध्ये काय उत्सव आहे ते तुम्हाला पूर्णपणे बघायला भेटणार आहे. आणि विशेष म्हणजे आपल्या केळवणे गावामध्ये पण गणपतीचं मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये पण थाटामाटात उत्सव साजरा होतो, ते पण तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि दुसरं म्हणजे आपल्या माघी गणेशोत्सवाच्या निमित्त गणपती पण विराजमान होतात. आणि आपल्या खालच्या अलीचा अष्टविनायक मित्रमंडळाचा आज गणपती विराजमान होणार आहे. आणि तीस वर्ष झालेले आहेत गणपतीला. तर तुम्हाला पूर्णपणे बघायला भेटणार आहे. तर ब्लॉगमध्ये सोबत राहा, स्किप न करता ब्लॉग पूर्णपणे बघा. मित्रांनो, संध्याकाळी इथं जत्रा असेल. चाललोय आपण मंदिराच्या दिशेने. बाईक जायला भाई बंद केलाय रोड. असा डेकोरेशन आपल्याला बघायला मिळणार.
तर मित्रांनो, अर्धा तासामध्ये आपला दर्शन झाला. आता आपण महाप्रसादाकडे जाऊ, म्हणजे काय काय तयारी केली ते तुम्हाला पूर्णपणे दाखवतो. इकडं मित्रांनो टेबल लागतील भक्तांच्या सेवेसाठी महाप्रसाद. मित्रांनो, चिरनेर गावामध्ये जंगल जंगल सत्कार झालेला. स- रोहित काहीतरी सांगतोय. रोहित, काय बोलशील?
हे पंजोबा आहेत आमचे आमचे मतलब आमच्या काकू आहे ना, त्यांचे डोकरा भाऊ ते पंजोबा.
मोठे ज्याचे आहेत. मित्रांनो बघा जेवणाची सोय. मित्रांनो, आपल्याला दादा भेटले, दादा काय माहिती देणार ते बघा. दादा, आपलं नाव काय?
अ, माझं नाव संकेत पाटील.
तर उत्सवाबद्दल काय सांगू शकणार?
आमच्याकडे दरवर्षी उत्सव हा खूप मोठ्या प्रमाणात साजरा होतो. ही वर्षानुवर्षाची परंपरा आहे आमच्या गावची.
हा.
आणि आमच्या गावामध्ये उत्सव हा साजरा करताना अ, सर्व गावकरी मिळून उत्सव साजरा होतो. इथे लाखोंच्या संख्येने भाविक दर्शनाला येतात आणि ग्रामस्थ आणि अ, जी विश्वस्त कमिटी आहे त्यांच्या माध्यमातून या सर्व भाविकांसाठी इथे महाप्रसादाची सोय असते. आणि हे सर्व महाप्रसाद आम्ही गावकरी स्वतः बनवून अ, वेगवेगळ्या स्वरूपात ज्या वेळेला अ, भाविक देणगी देतात वस्तू स्वरूपात, त्याच्या माध्यमातून हे महाप्रसादाचं आयोजन इथे केलं जातं. जवळजवळ दहा ते पंधरा हजार लोक महाप्रसादाचा लाभ घेतात. आणि अ, हा जो गणपती आहे, हा जो उत्सव आहे, या उत्सवासाठी पंचक्रोशीतून ठाणे, नवी मुंबई, मुंबई सर्व विभागातून खूप मोठ्या प्रमाणात भाविक अ, वेळात वेळ काढून अ, एक श्रद्धास्थान असल्यामुळे ब ते अ, ते आता म्हणजे ब- गणपतीचा आशीर्वाद घेण्यासाठी येतात, महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी येतात.
आणि दादा, ही रात्रीपासून तयारी असणार आहे ना? म्हणजे रात मेहनत आपली.
ही ही जी जी ही जी सर्व तयारी आहे ही जवळजवळ दोन ते तीन दिवसापासून, एक आठवड्यापासून चालू असते.
हा
त्याचं नियोजन, त्याची मीटिंग्स या अ, ग्रामस्थ मंडळ आणि विश्वस्त कमिटी यांच्यामध्ये एक चांगल्या प्रकारे चर्चा होऊन अ, त्याचं नियोजन केलं जातं आणि त्या नियोजनाच्या माध्यमातून हा सर्व कार्यक्रम खूप सुरळीत पार पडतो. आणि नंतर जे पालखीचं आयोजन असेल रात्रीचं, त्याच्यासाठी त्या हां त्यामध्येही आणि सर्व नियोजन सर्व ग्रामस्थ मिळून अतिशय उत्तम प्रकारे नियोजन केलं जातं.
हा पालखी सुद्धा असते.
आणि ही जी पालखी आहे, ही चिरनेर गावची पालखी पूर्ण गावामध्ये ती पूर्ण गावामध्ये फिरते आणि ती पूर्ण गावामध्ये फिरून त्याचा सकाळी ती ग- मंदिरात येते. त्याच्यानंतर त्याचं मंदिरात आल्यानंतर त्याची जी पूजा आहे, अ, तो कीर्तन जे आहे त्या माध्यमातून होऊन प्रसाद वाटला जातो आणि मग त्याची ती सांगता होते.
दादा, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. तर आपण ठिकठिकाणी जाऊ, काय काय शिस्त आहे म्हणजे काय काय तयारी चालली ते आपण बघू.
हां, ओके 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 या.
इकडं पापड तळण्यासाठी आहेत भाविक भक्त. किती क्वांटिटी असणार आहे आपल्या पापडांची? पंधरा हजार. आणि इकडं आपण जाऊ, अजून तयारी चालूच आहे. इकडं काम चालू आहे मित्रांनो. इकडं
हे उतर उघड उघड एक
मित्रांनो बघा, मस्त अशी भाजी गरमागरम. इकडं फोडणी देतात काका. चला तिकडं जाऊ.
ते वरण सांगतंय
वरण, इकडं राईस, इकडं मंडळी सेवेसाठी आपल्याला दाखवतात. भात आहे का?
भात
भात. दादा स्वीट पण असतो, काय स्वीट असणार आहे?
स्वीट प्रत्येक भाविक कोणी लाडू देतं, कोणी गुलाबजामुन देतो आणि विश्वस्तांतर्फे पण जी गुलाबजामुनची व्यवस्था केली जाते. म्हणजे विश्वस्त आणि कमिटीतर्फे आमच्या एक गोड म्हणून गुलाबजामचं आयोजन केलेलं आहे. आणि काही भाविक ज्या ज्या प्रकारे कोणी लाडू आणतं तर ते त्याच्यामध्ये आपण सर्व भाविकांना त्यावेळेला जेवणाच्या वेळेला वाढतो आपण.
हा मित्रांनो, इकडं स्टोअर केलेलं आहे.
इकडे पापड आहेत.
इकडं पापड, परत इकडं भाजी, इकडं पूर्णपणे स्टोअर केलेली आहे. तरी अजून काम आपलं चालू आहे जेवणाचं. परत इकडं पाणी, भात, महिला मंडळी भांडी वगैरे घासताना. मित्रांनो, बाजार भरलेला आहे. तर मित्रांनो, आपण आलो चिरनेर गावातून आपल्या महागणपतीचं दर्शन घेऊन. तर आपण चाललोय आपल्या केळवणे गावात. तर केळवणे गावात आपल्या गणपती मंदिराकडे. तर काय कार्यक्रम चालू आहे ते आपण पूर्णपणे दाखवू.
आपल्या गणपतीला तीस वर्ष झालेत आणि तिसाव्या वर्षानिमित्त आपल्याला कुर्ता आलाय, बघू कसा होते घालून.
मित्रांनो, आपल्याला कुर्ता कसा वाटते ते कमेंट करून नक्की सांगा.
मित्रांनो, शंकर आली चा राजा आणि इकडं सभासद एका टी शर्टवर सगळे. तर मित्रांनो, आता आपण चाललोय गणपती मंदिराकडे. दादा भेटलाय, कोणाची तयारी करताय आणि तो पापड तळतोय. आणि तुमच्या गणपतीला किती वर्ष झालेत?
झाले असतील एकोणतीस एकोणतीस अठ्ठावीस वर्ष तरी झाले असतील.
अठ्ठावीस एकोणतीस वर्ष झाले असेल. आणि इकडं पापड तळताना. आणि जेवण वगैरे झालं काय?
जेवण वगैरे झाला,
फक्त पापड झाले राहिलेलं ना?
पापडच राहिले नाही, भाजी थोडी.
तर मित्रांनो, आपण जस्ट आलो चिरणे गावातून. तिथे मोठ्या प्रमाणात उत्सव चालू आहे, म्हणजे जेवणाची तयारी पण चालू आहे आणि भाविक भक्त मोठ्या प्रमाणात आहेत.
आम्ही असं राहतो ना.
तर आपण आता आलोय केळवणे गावात आपल्या गणपती मंदिराकडे आणि आपल्याला गजा दिसतोय. दादा, काय माहिती देणार आपल्या उत्सवाबद्दल?
हरिओम हरिओम.
हरिओम.
हा, तुम्ही आमची जे रील काढायला आला त्याच्याबद्दल तुमचे पहिले आम्ही धन्यवाद मानतो. हा उत्सव जो आहे सद्गुरू माऊलींच्या वचनाप्रमाणे चालतो. हा उत्सव आठ दिवस माधुकरी दिंडीनं सद्गुरू माऊलींच्या वचनाप्रमाणे करण्याचा प्रयत्न करतो. सद्गुरू माऊलींनी सांगल्याप्रमाणे की आपण सर्वांकडून थोडी थोडी भिक्षा घेऊन हा उत्सव करा, या जेणेकरून याच्यातून सर्वांना याचा लाभ व्हावा. प्रत्येक माणूस हा स्वखर्चानं करू शकतो, पण सद्गुरू माऊलींची अशी अशी इच्छा होती का हा जो उत्सव आहे माधुकरीमधून व्हावा, जेणेकरून जसे काय आपले दत्तगुरू यांनी जसे माधुकरीमधून जा उत्सव निर्माण केली ती परंपरा एक प्रकारची आहे. या ठिकाणी दररोज आठ दिवस हरिपाठ झाल्यानंतर महाप्रसाद होतो. महाप्रसादाचा लाभ हा सर्व मंडळी एकदम आनंदाने आणि शांतपणाने घेतात. तसेच आजची जी उत्सवाची जी सेवा आहे ती सद्गुरू माऊलींच्या मुलाची आहे, इथे होणार आहे, ती त्यांची सेवा चालू आहे. आणि तसंच ही इकडं आपली स्वयंपाकाची जागा आहे, इथे आठ दिवस दररोज स्वयंपाक केला जातो आणि इथे सेवा करणारी टोटल ही विनामूल्याची सेवा लोक करतात. म्हणजे कुणीही जेवण बनवण्यासाठी असा मूल्य घेत नाही आणि सुख आहे, याच्यातमध्ये सुख आहे. आठ दिवस हा सोहळा चालतो. आणि एवढ्या सांगून मी दोन शब्द माझे संपवतो. हरिओम.
दादा, धन्यवाद आपल्याला माहिती दिल्याबद्दल. तर आपण जाऊ जे सेवा करतात, म्हणजे काय जेवणाची तयारी करतात वगैरे. आणि इकडे आलोय आपण, सेवा करतात दादा लोक. तर दादा लोक काय करताय तुम्ही आता?
आम्ही आता मिरची बनवतो, मिरची.
मिरची बनवताय. आणि आणि बाकी काय जेवण झालेलं आहे ते पण दाखवू. दादा याच्यात इकडं मस्त अशी भाजी बनवलेली आहे.
ही भाजी आहे. भाजी आपली प्रत्येक अशी कोणी डब्यात आज नेणार याच्यासाठी पण एक सेपरेट भाजी बनवलेली असतो तिकडं.
ही आता चवळीची भाजी आहे.
बरोबर. काका तुम्ही का बोलणार उत्सवाबद्दल?
उत्सव हा दरवर्षीप्रमाणे चांगल्या पद्धतीने होते आणि याच्यात जो लोकांना आनंद मिळतो तो अगणित आहे. हरिओम.
हरिओम. Thank you माहिती दिल्याबद्दल. इकडं काका आपले
काय बाबा,
वरण ढवलताना. काका कसं वाटतंय सेवा करून?
सेवा करून सर्वात जगात सर्वात म्हणजे सुंदर अशी मजा भेटते.
तर मित्रांनो आपल्याला काका भेटलेत. प्रत्येक ब्लॉग आपले बघत असतात काका. तर काका काय बोलणार उत्सवाबद्दल?
उत्सव हा पारंपरिक म्हणजे दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे उत्सव हा साजरा होतो. सार्वजनिक वर्गणी करून तुम्ही आम्ही डोनेट करून हा अना गुन्ह्या गोविंदांना हा उत्सव आम्ही साजरा करतो.
आता कीर्तन चालू आहे ना?
हा.
तर चला कीर्तन पण दाखवू आपण. मित्रांनो आपल्याला काकी भेटली. काकी काय तुम्ही तयारी केली उत्सव उत्सवाची?
तयारी म्हणजे दरवर्षाप्रमाणे मोदक देवाला एकशे एकवीस मोदक तयार केले आणि आठ दिवस जो सप्ताह, आठ दिवसाच्या सप्त्यामध्ये आज शेवटचा दिवस, गणेश उत्सवाचा दिवस, आणि त्या दिवसाला आम्ही मोदक करतो आणि ते मोदक ते मोदक प्रसादाला
हे बघ प्रसादाला.
हा. आणि आठ दिवस हा उत्सव, सकाळी काकडा, दिवसभर नामस्मरण चालू राहते, एक नाम सप्ताह, आणि संध्याकाळी हरिपाठ, पुन्हा जेवण, भोजन झाल्यावर पुन्हा आम्ही भजन करतो. असा हा नाम सप्ताह, एक नाम सप्ताह, नाम नुसता नाम सप्ताह नाही, एक नाम सप्ताह. तर असा हा आठ दिवसाचा चांगला कार्यक्रम आम्ही करतो इथं. सद्गुरू माऊलीने हा नियम घालून दिलाय की आठ दिवस हा नाम सप्ताह चांगल्या प्रकारे सगळी सगळ्यांच्या मदतीने.
धन्यवाद काकू, धन्यवाद काकू माहिती दिल्याबद्दल. इकडं काका प्रसाद दाखवतात. रव्याचा प्रसाद बनवलाय मस्त.
गणपती बाप्पासाठी रसा.
बस बस. आणि इकडं पापड चालताना पापड चालताना अरे सॉरी
पापरावर पाय.
मित्रांनो इकडं पापडांची पण सोय करताना काकी.
हा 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 गणपती गणपतीच्या उत्सवात आली पापड तळतो आम्ही.
एकदा त्याला मान देतो, कधी देतो तर त्याच्यात काहीतरी ती ताकद असेल तेव्हा, बरोबर. पण कधी कधी ताकद नसली, ताकद असेल त्याला महत्व असतो. आणि एक वेळ शिवलिंगाची मागणी केली आणि तो भोला शिव ताबडतोब शिवलिंग त्याला प्रदान केलं. पण हे जेव्हा शिवलिंग प्रदान केलं तेव्हा काय झालं, हाहाकार हाहाकार झाला की शिवलिंग जर त्या रावणाकडे गेलं तर रावण कोण होईल? शिव होईल. कोण होईल रावण? शिव. आणि तो शंकर भोला त्याच्यामुळे दिला शिव भोला चक्रवर्ती, शिव भोला चक्रवर्ती, शिव भोला चक्रवर्ती, शिव भोला चक्रवर्ती. मग इंद्रदेव ब्रह्मदेवाकडे गेले, गेले विष्णुदेवाकडे सुद्धा या संकटाचा निवारण नव्हतं. मग आता जायचं कोणाकडे? तेव्हा गेले कोणाकडे? तर गेले शंकराकडे गेले. शिवशंकराने सांगितलं की ह्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे सुद्धा नाही, या संकटाचं निवारण माझ्याकडे नाही, मग आता जायचं कोणाकडे? तर ते गणरायाकडे गेले. आणि गणरायाकडे गेले त्यावेळेस गणरायाने लोकांनी
मित्रांनो, बघितलं असेल आपल्या केळवणे गावातील गणपती मंदिरामधला उत्सव. तर मित्रांनो, पैसे देऊन सर्व गोष्टी होत असतात, पण आपल्या केळवणे गावात अशी ही पद्धत आहे की म्हणजे सद्गुरू आसुराम बाबा माऊलीने सुरू केलेली, म्हणजे सर्व घरातून थोडं थोडं धान्य, म्हणजे त्याला भिक्षाच बोलतात, भिक्षा घेऊन धान्य सर्व गोळा करून ते जेवणासाठी यूज करतात. असा हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो. तर मित्रांनो, आता आपण चाललोय आपल्या गणपती बाप्पाकडे. आपल्या गणपतीला तीस वर्ष झालेले आहेत, अष्टविनायक मित्र मंडळ केळवणे. तर चला जाऊया, आरती वगैरे दाखवतो.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकरचित खरा गौरी कुमरा चौकट शोभतो बरा चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सर्व सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाये सदना, संकटी पावावे मारे रक्षावे, सुरवर वंदना जय देव जय देव. दुर्गावर बैसुनी दुर्गा डोळेसी, हाती मोदक लाडू घेऊन या पासी, भक्तांच्या संकटी धावून या पावती, दास विनंती या तुझ्या चरणासी. जय देव जय देव जय जय गणराजा, सर्व देव आदि तू देव माझा. जय देव जय राधे कृष्ण हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार. एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार. आले रे आले गणपती आले, आले रे आले गणपती आले. एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार. एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गजानना गजानना पार्वती नंदना मोरया, गजानना पार्वती नंदना मोरया गजानना
गजानना गजानना पार्वती नंदना
मोरया गजानना. गजाननाची आवड मोठी धावत आलो आरतीसाठी. गजाननाची आवड मोठी धावत आलो आरतीसाठी. गजाननाची आवड मोठी धावत आलो आरतीसाठी.
गजाननाची आवड मोठी धावत आलो आरतीसाठी.
कपाली श्रीगंध गणेशा तुझा मला छंद.
कपाली श्रीगंध गणेशा तुझा मला छंद.
कपाली श्रीगंध
गणेशा तुझा मला छंद.
गणेशा तुझा मला छंद.
कपाली श्रीगंध
कपाली श्रीगंध गणेशा तुझा मला छंद.
कपाली श्रीगंध गणेशा तुझा मला छंद.
दे चल.
गणपती बाप्पा मोरया.
बोल.
गणपती बाप्पा मोरया.
थांब थांब एक मिनिट, फोटो घेतो. मित्रांनो, आपल्या अष्टविनायक मित्रमंडळ खालच्या आली या आपल्या गणपतीला तीस वर्ष पूर्ण झालेत आणि अं, काका लोक म्हणजे आपल्या अध्यक्ष, मंडळाचे अध्यक्ष काही माहिती देतील, तर अं, बोला.
आता आमच्या गणपतीला कमीत कमी तीस वर्ष पूर्ण झालीत. एकोणीसशे सत्त्याण्णवला आमची स्थापना झाली गणपती बाप्पाची. अष्टविनायक मित्रमंडळ खालची आली. दरवर्षीप्रमाणे इथे जेवण करतो आम्ही, पण आज या तीस तीस साली तीस वर्षी प- प्रमाणे दर दिवशी जेवण आहे, पाच दिवस, आणि शनिवारी पूजा आहे आमच्या गणपतीला. आणि हा आमचा गणपती अष्टविनायक मित्रमंडळ खाली हा गणपती आहे ना, हा नवसाला पावणार आहे. त्यामुळे प्रत्येक वर्षी कोण ना कोण एक हजार मोदक, पाचशे एक मोदक हा इथं आणून त्याला अर्पण करत असतो. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
हे आवाज
तर मित्रांनो, आपल्या मंडळाचे अध्यक्ष
मधुकर मोकल,
मधुकर मोकल काका आपल्या थोडी माहिती देतील.
म्हणजे सर्वांचे आवडते लाडके काका.
बोला.
खरोखर माझ्या माहितीनुसार मी सुरुवातीला जो सत्त्याण्णव एकोणीसशे सत्त्याण्णव मत मंडळ केला असता, मग त्यावेळेला प्रत्येक सभासद आम्ही शंभर शंभर करून हा मंडळ वाढवला. आणि खरोखर मी तीस वर्षाचा अध्यक्ष असून मला कोणाचा न गाठ बोलताना असा जे मंडळ मी चालवला. आजपर्यंत माझे सभासद आहे किंवा त्यांच्या सभासद बायका आहे ते सर्व सर्वही सांभाळून घेता आणि कोणाचा न कोणाला धक्काबुक्की करता न न कोणाचा राग रोग नसताना आम्ही असं मंडळ चालवलं की तीस वर्षे आजपर्यंत मी अध्यक्ष असून तरी काही कोणाला न शब्द बोलून कोणाला राग रोग नसून मिळून आम्ही हा मंडळ स्थापन करून मिळून कार्यक्रम करतो. आणि तीस वर्षांना दहा पाच दिवस जेवण ठेवणं आणि काही भजन कार्यक्रम आहेत आणि सगळं सर्व सभासद मला मानून घेऊन असून आणि सर्व सभा मला मान देऊन मी अध्यक्षपद स्वीकारला आहे, त्याचा मी सर्वांचा गुणी आहे.
गणपती बाप्पा
मोरया
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया. भाऊ तू काय सांगशील?
हा थांब थांब, दोन मिनिटं दोन मिनिटं
आमच्या खालच्या नवसाला पावणारा गणपती आहे, नवसाला पावणारा गणपती आहे. दरवर्षी इथे कोणाचा कोणातरी नवस नवस असतं, एक हजार मोदक, एकशे पाच मोदक, शंभर मोदक असं कोणाचे तरी दरवर्षी इथं मोदक असतात.
पूर्ण होते, पूर्ण होते.
असा आमचा खालच्या नवसाला पावणारा गणपती आहे. तर यावर्षी तिसवा वर्ष चालू आहे. दरवर्षी दर दर दिवशी संध्याकाळी जेवण महाप्रसादाची सोय केली आहे. तर खालच्या आली आणि या गावातील सर्व लोक लोकांना मी सांगतो की तुम्ही संध्याकाळी दर महाप्रसादाला दर यावे.
लाभ द्या, लाभ घ्या.
आणि शनिवारी पूजा आहे सांग.
आणि शनिवारी पूजा आहे, हे सर्व लक्षात ठेवा आणि महाप्रसादाला यावे.
मस्त असं जेवण आलंय मित्रांनो, तर जेवून घेऊ. भाऊ जेवण कसं झालंय? एक नंबर, खरोखर एक नंबर झालं जेवण. बोल, नाव काय तुझं?
तिला एकाच कोली शहाणा किलो नाही.
हाय गाईज कर, हाय गाईज.
आई गाई
गणपती बाप्पा
मोरया
परत एकदा, परत एकदा का गणपती बाप्पा
मोरया.
उंदीर मामा की.
माझे नाव केलं विकास कोळी.
मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे आपल्या यंदाच्या वर्षीही सुबी शेठचा गणपती आहे. गणपती बाप्पा मोरया. इकडं अध्यक्ष.
मित्रांनो, ब्लॉग आपला इथंच एंड करतोय. तर अं, दुपारनंतर मी काय एवढा व्हिडिओ शूट केला नाही. अं, आपल्याला नाईटला जायचं होतं, त्याच्यामुळं मी काय शूट केलं नाही, अं, घरी झोपलेलो. तर मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि मी पहिल्यांदाच आपल्या माईकनी व्हिडिओ शूट केला, तर माईकची क्वालिटी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय.